राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अर्ज भरण्यासाठी दोन दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार सहा जुलै आणि रविवार सात जुलै या कालावधीमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये या योजनेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री आनंद परांजपे यांनी दिली आहे. अर्ज शिबिराच्या ठिकाणी उपलब्ध होणार असून आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि इतर कागदपत्र ही या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यास या ठिकाणी नोंदणी करून देण्यात येईल, त्याचप्रमाणे ओ टी पी देण्यात येईल अशी माहिती देखील या निमित्ताने श्री आनंद परांजपे यांनी दिली आहे. पांढरे शिधापत्रकधारक ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी आवश्यक असलेला उत्पन्नाचा दाखला या शिबिरामध्ये मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पांढरे शिधापत्रिका धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी Aadhaar card, PAN card, ration card, चार फोटो, मागील तीन महिन्यांचं लाईट बिल, तीन शेजाऱ्यांचं आधार कार्ड आणि अपडेट केलेले बँक पासबुक ही कागदपत्र आवश्यक असणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जी अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन दिवसाचं शिबिर हे राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही भरवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व वित्त मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ही घोषणेची योजना बजेटमध्ये केली. मी खास करून आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांचे विशेष आभार मानीन. त्यांच्या खात्यातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे योजना राबवण्यात येत आहे. आम्ही इथे फॉर्म भरून देण्याची व्यवस्था देखील, कारण अनेक महिलांना फॉर्म भरायला अडचण येते. बँकेचा account, I F C code, Aadhaar card number अशा अनेक रकाने त्याच्यामध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आम्ही फॉर्म भरण्याची सुविधा देखील ठेवलेली आहे. फॉर्म तो आम्ही सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत की नाही चेक पण करतोय आणि अपलोड देखील त्यांना करून ओ टी पी किंवा रिसीट देतोय. थोडासा ॲपमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे वेळ लागतोय, पण सगळ्या आज जेवढे फॉर्म्स आमच्याकडे जमा होतील हे सगळे ऑनलाईन अपलोड करून आम्ही रिसीट्स आणि ओ टी पी सर्व महिलांना आम्ही देणार आहोत.
राष्ट्रवादीचे आमचे सर्व सन्माननीय नेते अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व आदितीताई तटकरे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे आज ह्या तिघांचे आम्ही मनापासून आभार मानतो की लाडकी बहीण ही योजना सगळ्या महिला भगिनींसाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लागू केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
माझं नाव रश्मी राजाराम मोरे. मी अ, एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यापासून अ, लाडकी बहीण ही योजना अ, राबवल्यामुळे व वर्षाला तीन अ, सिलेंडर मोफत मिळण्यापासून यांची आम्ही आभार मानत आहोत. आदितीताई तटकरे यांचेही आभार मानत आहोत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.